या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघाच्या अध्यक्षपदी डॉक्टर सूर्यप्रकाश राजेश कोठे यांची निवड. हैदराबाद येथील पद्मशाली भवनात शनिवारी दिनांक 3 जानेवारी 2026 रोजी अखिल भारतीय पद्मशाली संघाचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघाच्या अध्यक्षपद निवडीचं पत्र डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांना प्रदान करण्यात आलं. यावेळी ऑल इंडियाचे सर्व पदाधिकारी, ऑल इंडिया गौरव अध्यक्ष श्रीधरजी सुंकुरवार, अध्यक्ष कंदीकतला स्वामी, जनरल सेक्रेटरी जगन्नाथ गड्डम, उपाध्यक्ष रामकृष्ण कोंड्याल, सेक्रेटरी प्रदीप संघा, राजकीय विभागाचे अध्यक्ष बोल्ला शिवशंकर, सेक्रेटरी तुकेश भैरी, महाराष्ट्राचे निरीक्षक संघा, मुंबई पद्मशाली संघाचे अध्यक्ष गंजी सर यांच्यासह सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत यावेळी पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघाचे जनरल सेक्रेटरी दयानंद मामड्या, पद्मशाली ज्ञाती संस्थेचे सेक्रेटरी संतोष सोमा, युवक संघटनेचे अध्यक्ष शेखर कटकम, राकेश पुंजाल, सूर्यकांत जिंदम यांच्यासह डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांचे समर्थक उपस्थित होते. ऑल इंडिया पद्मशाली संघाच्या पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांना पुढील कार्यास शुभेच्छा व सोबत असल्याची ग्वाही दिली, सन्मान केला. सत्काराला उत्तर देताना नूतन अध्यक्ष डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी कोठे परिवाराला समाजसेवेचा वारसा तात्यासाहेब कोठे यांच्यापासून मिळाला असून या पदाचा उपयोग समाजातील सर्वांना सोबत घेऊन समाजाची एकी व प्रगतीसाठी करणार असल्याचं सांगितलं. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.